माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ लाखो लाडक्या बहिणींना नोव्हेंबर डिसेंबर महिन्यापासून मिळालेला नाही. लाखो लाडक्या बहिणी या योजनेच्या लाभापासून वंचित राहिलेल्या आहेत. काय कारण असावे? हप्ता जमा न होण्याचे वीस कारण आहेत. व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्या अगोदर सर्व लाडक्या बहिणींनी कमेंट करून सांगा, तुम्हाला नोव्हेंबर डिसेंबर महिन्याचा हप्ता मिळाला आहे का किंवा नाही, किंवा कधीपासून मिळत नाही, हे कमेंटमध्ये सांगा. Lok udyog चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. चला तर मग बघूयात हप्ता न मिळण्याचे वीस कारणे काय आहेत, सविस्तर माहिती. एक, केवायसी केली नसेल. दोन, केवायसी करण्यात चूक झाली असेल. तीन, एकाच आधार कार्डवर दोनपेक्षा अधिक. चार, फॅमिलीमध्ये चार चाकी वाहने असणे. पाच, आधार कार्डमध्ये छेडछाड केली असेल. सहा, किंवा घरातील व्यक्ती शासकीय अधिकारी असेल तर. सात, एका कुटुंबात तीन चार लाभार्थी असेल किंवा दुसऱ्या योजनेचा लाभ घेत असाल तर. आठ, ई केवायसी झाली नसेल, चुकली असेल तर पुन्हा दुसऱ्यांदा केवायसी करण्याची संधी मिळणार आहे. नऊ, बँक खाते आधारशी लिंक नसणे. आधार बँक डी बी टी लिंक नसेल तर पैसे अडकतात. दहा, बँक खाते बंद, निष्क्रिय, डॉर्मंट असणे. खूप दिवस व्यवहार न झाल्यास खाते निष्क्रिय होते. अकरा, I F S C code किंवा खाते क्रमांक चुकीचा असणे. अर्जात टायपिंग चूक असल्यास पेमेंट फेल होते. बारा, नावात तफावत, मिसमॅच. आधार, बँक खाते व अर्जातील नाव जुळत नसेल तर हप्ता थांबतो. तेरा, वयाची अट पूर्ण न होणे. योजनेत ठरवलेल्या वयोगटात लाभार्थी नसल्यास अपात्रता येते. चौदा, उत्पन्न मर्यादा ओलांडलेली असणे. कुटुंबाचे उत्पन्न शासनाने ठरवलेल्या मर्यादेपेक्षा जास्त असल्यास. पंधरा, कायमस्वरूपी महाराष्ट्र रहिवासी पुरावा नसणे. डोमिसाईल किंवा रहिवासी पुरावा चुकीचा किंवा अपलोड न केलेला. सोळा, अर्ज अपूर्ण, इनकम्प्लीट असणे. कागदपत्र अपलोड न झालेली किंवा माहिती अर्धवट भरलेली. सतरा, मोबाईल नंबर आधारशी लिंक नसणे. ओ टी पी न मिळाल्यामुळे ई केवायसी अपूर्ण राहते. अठरा, लाभार्थी आधीच अपात्र ठरलेली असणे. तपासणीत नियमांचे उल्लंघन आढळल्यास. एकोणीस, फिजिकल व्हेरिफिकेशन किंवा फील्ड तपासणीमध्ये अडचण. ग्रामसेवक, अंगणवाडी किंवा अधिकारी तपासणीत नकारात्मक अहवाल. वीस, सर्व्हर किंवा तांत्रिक अडचण, टेक्निकल इश्यू. कधीकधी शासनाकडील सिस्टममुळे हप्ता उशिरा येतो. महत्त्वाची दिलासादायक माहिती. एक, ई केवायसी चुकलेली किंवा अपूर्ण असेल तर पुन्हा संधी मिळणार आहे. नियमात बसत असाल तर अपात्र लाभार्थींना पुन्हा पात्र करण्याची प्रक्रिया सुरू आहे. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.